सावधान! आता बेफिकीर गाडी चालवणाऱ्यांना विमा भरपाई नाही. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. निष्काळजीपणे वाहन चालवणाऱ्यांसाठी आम्ही महत्त्वाची बातमी आपल्याला सांगत आहोत. वाहनचालकांनी रस्त्यावरील वाहतूक नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेल्या एका ऐतिहासिक निर्णयात स्पष्ट केले आहे की अत्यंत वेगाने आणि निष्काळजीपणे गाडी चालवणाऱ्या चालकाचा मृत्यू झाल्यास विमा कंपनी त्यांच्या कुटुंबियांना भरपाई देण्यास बाध्य नाही. हा निर्णय एन एस रवीश यांच्या प्रकरणावर आधारित आहे. अठरा जून दोन हजार चौदा रोजी रवीश हे आपल्या कुटुंबासह कारने प्रवास करत असताना मालनहल्ली परिसरात त्यांच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे भीषण अपघात झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. तपासणीतून हे स्पष्ट झाले की रवीश अत्यंत वेगात व निष्काळजीपणे गाडी चालवत होते. रवीश यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनी ऐंशी लाख रुपयांची विमा भरपाई मागितली होती. मात्र पोलीस तपास व पुराव्यानुसार अपघातास स्वतः रवीशच जबाबदार ठरल्यामुळे मोटार अपघात दावा न्यायाधिकरण आणि कर्नाटक उच्च न्यायालयाने भरपाईचा दावा फेटाळून लावला. कुटुंबियांनी सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केले होते, परंतु न्यायमूर्ती पी एस नरसिंहन आणि आर महादेवन यांच्या खंडपीठाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत असा स्पष्ट आदेश दिला की जेव्हा अपघात मृत व्यक्तीच्या स्वतःच्या निष्काळजीपणामुळे होतो, तेव्हा विमा कंपनीवर भरपाईची जबाबदारी राहत नाही. सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये कोणीही व्यक्ती स्वतःच्या चुकीचा फायदा घेऊ शकत नाही या न्यायतत्वावर भर दिला आहे. आता पहा, काय आहे या निर्णयाचा परिणाम. वाहनचालकांनी अधिक जबाबदारीने वाहन चालवावे यासाठी हा निर्णय मार्गदर्शक ठरेल. निष्काळजीपणामुळे झालेल्या अपघातांमध्ये विमा कंपनीवर कोणतीही भरपाईची जबाबदारी राहणार नाही. विमा कंपन्यांना अनावश्यक दावे देण्यापासून संरक्षण मिळेल. यामुळे रस्त्यावरील सुरक्षिततेत सुधारणा होण्याची शक्यता आहे. हा निर्णय संपूर्ण देशभरात वाहन चालकांसाठी एक गंभीर इशारा ठरणार आहे. फक्त गाडी चालवण्याची परवानगी असून चालत नाही, ती जबाबदारीने आणि नियम पाळून चालवली पाहिजे, हेच या निर्णयाचे मुख्य संदेश आहे.